नमस्कार, मी प्रशांत गावंडे, सहाय्यक प्राध्यापक, मृद व जलसंधारण अभियांत्रिकी विभाग, डॉक्टर पंदेकृवी अकोला. यामध्ये आपण छतावरील पावसाच्या पाण्याचे पुनर्भरण करण्यासाठी हे एक संरक्षित मॉडेल तयार केलेले आहे, लाईव्ह मॉडेल आहे. याच्यामध्ये छतावर पाऊस पडताना दिसत आहे. आपण जर का 1500 स्क्वेअर फुटाचं किंवा 40 स्क्वेअर मीटरचं जर का क्षेत्र घेतलं आणि त्यामध्ये पडणारा पाऊस अंदाजे ॲव्हरेज पाऊस, सरासरी पाऊस आपण 700 मिलीमीटर धरला तर आपण त्यामध्ये कोरडी पडणारी विहीर आणि बोरवेल, आपल्या घराच्या क्षेत्रांतर्गत असणारी विहीर किंवा बोरवेल याचं पाण्याचं पावसाच्या पाण्याचं पुनर्भरण करू शकतो, जेणेकरून बोरवेल पुनर्जीवित होईल किंवा विहिरीची पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल. आणि महानगरपालिकेअंतर्गत, विविध महानगरपालिकेअंतर्गत जेव्हा घराचं क्षेत्रफळाचा नकाशा मंजूर करतात त्यावेळेस तिथं छतावरील पावसाच्या पाण्याचे पुनर्भरण, रूफटॉप वॉटर हार्वेस्टिंगचा हा प्रयोग प्रत्येकाला करणे कंपल्सरी करतात नकाशामध्येच महानगरपालिका. त्याचं हे छोटं मॉडेल आहे, याचा उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त आपल्या छतावर पडणाऱ्या पाण्याचा, पावसाचं रिचार्ज करू, जमिनी अंतर्गत रिचार्ज करून तिची पाण्याची पातळी वाढविणे, जेणेकरून कोरड्या पडलेल्या बोरवेल किंवा कोरडी पडलेली विहीर याची पाणी पातळी वाढण्यास मदत होईल. किंवा हे पाणी आपण टँक बांधून साठवून सुद्धा, घरामध्ये साठवून सुद्धा ठेवू शकतो. टँक जर का बांधला तर त्यामध्ये सुद्धा पावसाचे पाणी आपण हे हार्वेस्ट करून त्यामध्ये साठवणूक करून ठेवू शकतो. या पाण्याचा उपयोग आपण पिण्याच्या पाण्यासाठी करू शकतो, इतर सुद्धा आपण घरगुती वापरासाठी या पाण्याचा वापर होऊ शकतो. धन्यवाद.